नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aman farming tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत कांदा चाळीची उभारणी कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, कांदा चाळ योजना काय आहे, कृषी विभागामार्फत कशा प्रकारे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येते, त्यात पाच टन, दहा टन, पंधरा टन, वीस टन, पंचवीस टन अशा क्षमतेच्या कांदा चाळीसाठी कशा प्रकारे अनुदान दिले जाते, लाभार्थी निवडीचे निकष काय आहे, कागदपत्रे कोणकोणती असतात, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, सर्वसाधारणपणे कांदा जमिनीवर पसरून ठेवून किंवा स्थानिकरित्या तयार केलेल्या चाळीमध्ये कांद्याची साठवणूक करतात. त्यामुळे कांदा सडून मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. तसेच कांद्याची प्रत व टिकाऊपणा यावर विपरीत परिणाम होतो. शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारणीमुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळते. त्यामुळे कांदा चाळ ही संकल्पना कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे आणि त्यामध्ये पाच टन, दहा टन, वीस टन व पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळ उभारणीसाठी येणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के किंवा कमाल रुपये तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन या क्षमतेच्या या क्षमतेनुसार अर्थसहाय्य देय राहणार आहे. एका लाभार्थ्याला पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कमाल मर्यादापर्यंतच अनुदान देय राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाची बाब आहे की तुम्ही पंचवीस टनापेक्षा सुद्धा जर जास्त टनाचे क्षमतेचे कांदा चाळ उभारणी केली तरी तुम्हाला पंचवीस मेट्रिक टनापर्यंत जी क्षमता आहे त्याचे अर्थसहाय्य जे आहे देय त्यानुसारच तुम्हाला अनुदान प्राप्त होईल. तसेच लाभार्थी निवडीचे निकष कोणते आहेत ते बघूया. शेतकऱ्याने योजनेअंतर्गत अर्ज करताना त्यांच्या स्वतःच्या मालकीची जमीन असणे आवश्यक आहे आणि सातबारा उतार्यावर कांदा पिकाची नोंद असणे हे महत्त्वाचे आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे एक हेक्टरपर्यंत कांदा पिकाची नोंद असणे हे गरजेचे आहे. शेतकऱ्यांकडे कांदा पीक असणे हे सर्वात महत्त्वाची यामध्ये बाब दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी, शेतकऱ्यांचा गट, स्वयंसहायता गट, शेतकरी महिला गट, शेतकऱ्यांचे उत्पादक संघ, नोंदणीकृत शेती संबंधी संस्था, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था, सहकारी पणन संघ यांना घेता येईल. ऑनलाईन नोंदणी करताना आवश्यक असणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत ते बघूया. सातबारा उतारा आवश्यक आहे कांदा पिकाच्या नोंदीसह, तसेच आट उतारा सुद्धा महत्त्वाचा आहे. आधार कार्डची छायांकित प्रत, आधार कार्ड हे सुद्धा अपडेट असणे महत्त्वाचे आहे. तसेच आधार संलग्न बँक खात्याच्या पासबुकच्या प-, प्रथम पानाची छायांकित प्रत.
तुम्ही नॅशनल बँकेचे पासबुकचे झेरॉक्स यामध्ये तुम्ही देणार आहेत, परंतु आधार संलग्न जे तुमचे पासबुक असेल, ज्या बँकेशी तुमचं आधार संलग्न असेल त्याच बँकेचे पासबुकची प्रथम पानाची छायांकित प्रत यामध्ये जोडणे हे गरजेचे आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला अनुदान प्राप्त होईल. तसेच जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जाती आणि जमातीसाठी शेतकऱ्यांनी जातीचे प्रमाणपत्र जोडणे हे बंधनकारक आहे. यापूर्वी कोणत्याही योजनेतून कांदा चाळीचा लाभ घेतला नसलेबाबतचे हमीपत्र सुद्धा जोडणे यामध्ये गरजेचे आहे की तुम्ही यापूर्वी कांदा चाळ या योजनेमध्ये लाभ घेतलेला नाही असे हमीपत्र यामध्ये देणे गरजेचे आहे. शेतकरी बंधूंनो, अर्थसहाय्याचे स्वरूप कसे आहे ते बघूया. खर्चाच्या पन्नास टक्के किंवा कमाल तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन. क्षमता मेट्रिक टन दिलेली आहे. यामध्ये पाच मेट्रिक टन क्षमतेसाठी अनुदान रुपये सतरा हजार पाचशे रुपये कमाल अनुदान दिलेले आहे. तसेच दहा मेट्रिक टनासाठी पस्तीस हजार रुपये कमाल अनुदान दिलेले आहे. तसेच पंधरा मेट्रिक टनासाठी बावन्न हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन प्रमाणे अनुदान देय आहे. तसेच वीस मेट्रिक टनासाठी सत्तर हजार रुपये कमाल अनुदान देय आहे. तसेच पंचवीस मेट्रिक टनासाठी सत्याऐंशी हजार पाचशे रुपये कमाल अनुदान देय आहे. तसेच तुम्ही बघू शकता पाच टन, दहा टन, पंधरा टन, वीस टन आणि पंचवीस टनासाठी कमाल अनुदान मर्यादा किती आहे ते तुम्ही पाहू शकता. कांदा चाळीचे आकारमान आणि त्याचे क्षमता मेट्रिक टना टनानुसार लांबी आणि रुंदी मीटरमध्ये आणि फुटामध्ये दिलेले आहे ते आपण बघूया. पाच मेट्रिक टनासाठी लांबी मीटरमध्ये दिलेली आहे पाच पॉईंट सत्तर आणि तीन पॉईंट साठ मीटर. तसेच फुटामध्ये दिलेली आहे अठरा पॉईंट सत्तर आणि अकरा पॉईंट एक्क्याऐंशी फूट रुंदी. तसेच दहा मेट्रिक टनासाठी पाच पॉईंट सत्तर मीटर लांबी असणे गरजेचे आहे. तसेच रुंदी सहा मीटर असणे गरजेचे आहे. तसेच लांबी अठरा पॉईंट सत्तर फूट तसेच एकोणावीस पॉईंट एकोणसत्तर फूट रुंदी असणे हे गरजेचे आहे. तसेच पंधरा मेट्रिक टन क्षमतेसाठी लांबी जी आहे ती आठ पॉईंट पंचेचाळीस मीटर तसेच सहा मीटर रुंदी असणे हे गरजेचे आहे. तसेच तसेच सत्तावीस पॉईंट बहात्तर फूट लांबी तसेच एकोणावीस पॉईंट एकोणसत्तर फूट रुंदी असणे हे गरजेचे आहे. वीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी दहा पॉईंट ऐंशी मीटर लांबी तसेच सहा मीटर रुंदी असणे गरजेचे आहे. तसेच लांबी जी आहे पस्तीस पॉईंट त्रेचाळीस मीटर त्रेचाळीस फूट लांब असणे गरजेचे आहे. तसेच रुंदी जी आहे एकोणावीस पॉईंट एकोणसत्तर फूट रुंदी असणे हे गरजेचे आहे. तसेच पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी तेरा पॉईंट झिरो दोन मीटर लांबी असणे गरजेचे आहे. तसेच सहा मीटर रुंदी असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच लांबी जी आहे बेचाळीस पॉईंट बहात्तर फूट आणि तसेच रुंदी जी आहे एकोणावीस पॉईंट एकोणसत्तर फूट रुंदी असणे हे गरजेचे आहे. प्रत्येक मेट्रिक टनाच्या क्षमतेनुसार लांबी रुंदी ही मीटरमध्ये आणि फुटामध्ये दिलेली आहे ते तुम्ही पाहू शकता. तसेच पाच मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीचे यामध्ये स्ट्रक्चर दिलेले आहे ते तुम्ही प्लॅन एस्टिमेट तुम्ही पाहू शकता.
तसेच पाच मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी किती खर्च येतो, अंदाजपत्रकीय एकूण रक्कम किती आहे ते बघूया. पस्तीस हजार चारशे एकोण एकोणनव्वद पॉईंट पन्नास अशाप्रमाणे पाया खोदाई, पायाभराई, P V C P C C column, बांधकामाचे स्टील, उभारणीचे स्टील, छताचे पत्रे, ढाबा, लाकडी बॉटम, जी I link इत्यादी जे साहित्य आहे या सर्व साहित्यांची अंदाजपत्रकीय रक्कम जी दिलेली आहे ती पस्तीस हजार चारशे एकोणपन्नास पॉईंट पॉईंट पन्नास. दहा मेट्रिक टन कांदा चाळीचे प्लॅन तुम्ही एस्टिमेट यामध्ये बघू शकता. दहा मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी पाया खोदाई, पी सी सी, पायाभराई, कॉलम, बांधकामाचे स्टील, उभारणीचे स्टील, छताचे पत्रे, छा धापा आणि जी I G I link जाळी सर्व प्रकारच्या बाबींचा यामध्ये लांबी रुंदीचा विचार करून सत्तर हजार नऊशे एकोणऐंशी रुपये खर्चाची मर्यादा यामध्ये दिलेली आहे. तसेच तुम्ही पाहू शकता पंधरा मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीचे स्ट्रक्चर कसे आहे ते तुम्ही यामध्ये बघू शकता. तसेच पंधरा मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी उभारणीसाठी एकूण येणारा खर्च जो आहे तो एक लाख सहा हजार चारशे त्र्याहत्तर रुपये अशा प्रकारे पंधरा मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी येणारा खर्च यामध्ये अंदाजपत्रकीय दिलेले आहे लांबी रुंदीच्या नुसार. तसेच वीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीचे स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर दिलेले असते, अशा प्रकारचेच तुम्हाला कांदा चाळीची उभारणी करावी लागते. तसेच वीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीचे प्लॅन एस्टिमेट तुम्ही आतील बाजूचे जे आहे ते पाहू शकता. वीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी येणारा खर्च जो आहे, अंदाजपत्रकीय जो खर्च आहे लांबी रुंदीच्या स्ट्रक्चरनुसार ते जे आहे ते एक लाख छत्तीस हजार सातशे पंधरा रुपये यामध्ये खर्चाची मर्यादा यामध्ये दिलेली आहे. तसेच पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीचा तुम्ही फ्रंट साईजचा प्लॅन एस्टिमेट तुम्ही पाहू शकता. तसेच पंचवीस मेट्रिक टन कांदा चाळीसाठी येणारा लांबी रुंदीच्या क्षमतेनुसार, लांबी रुंदीच्या मीटरच्या मापदंडानुसार जो खर्च आहे ते तुम्ही यामध्ये पाहू शकता. एक लाख बहात्तर हजार दोनशे पाच रुपये शासकीय मापदंडानुसार यामध्ये खर्च दिलेला आहे. तसेच कांदा चाळीची उभारणी कशी करायची आहे ते आपण यामध्ये बघूया. साठवणुकीची जागा जी आहे ती जमिनीपासून कमाल साठ सेंटीमीटर उंच असावी. तसेच स्थानिक परिस्थितीनुसार उंचीत बदलसुद्धा करता येऊ शकतो. चाळीच्या तळाशी किंवा भिंतींना जी I link जाळी किंवा लाकडी बॉटम पट्ट्यांचा किंवा बांबूंचा वापर करायचा आहे आणि कॉन्क्रीट वापरू नये. तसेच कांदा चाळीच्या छताकरता A C sheet, G I sheet किंवा कौलचा वापर करावा. ए सी शीटने उष्णता व आर्द्रतेचे प्रमाण कमी राहते व कांदा लवकर सडत नाही, त्यामुळे ए सी शीटचा वापर हे करायचं आहे. तसेच छताचे पत्रे जे आहे ते बांधकामाच्या एक मीटर बाहेर व छताचे कोन बावीस अंश असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच कांदा चाळीची उभारणी केल्यानंतर कायमस्वरूपी नामफलक असणे हे गरजेचे आहे. तो नामफलक कसा असावा ते बघूया. महाराष्ट्र शासन कृषी विभाग महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळामार्फत एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस तसेच नवीन कांदाचाळ उभारणी प्रकल्प. श्री आणि सर्व स्त्री म्हणजे ज्यांच्या नावाने कांदा चाळीचे मंजुरी आलेली आहे अशा शेतकऱ्यांचे यामध्ये नाव टाकायचे आहे. ज्या क्षेत्रावर तुम्ही कांदा चाळ उभारणी करणार आहात त्याचा सर्वे नंबर यामध्ये टाकायचा आहे. गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि क्षमता किती मेट्रिक टन आहे त्याचे क्षमता टाकायची आहे. तसेच अनुदानाची रक्कम यामध्ये सुद्धा टाकणे गरजेचे आहे. अशा प्रकारे हे कांदा चाळीची उभारणी करताना तुम्ही महत्त्वाच्या बाबींचा अंदाजपत्रकाप्रमाणे महत्त्वाच्या बाबींचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अनुदान यामध्ये प्राप्त होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला ही कांदा चाळ संदर्भातली माहिती कशी वाटली? तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून कृषी विभागाशी निगडीत नवनवीन अपडेट तुम्हाला यामध्ये मिळत राहतील. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.